पहलगाममध्ये त्या अतिरेक्यांनी आमच्या माता भगिनींचं कुंकू पुसलं आणि त्याला सडेतोड उत्तर आपल्या भारतातल्या लष्कराने दिलेलं आहे ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून. आणि म्हणून सर्व जवानांचं, लष्कराचं, तिन्ही दलाचं मनपूर्वक अभिनंदन आहे. आणि त्यांना प्रेरणा असलेल्या भारताच्या प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांनी जो हा निर्णय घेतला, जशास तसं उत्तर देण्याचा, सडेतोड उत्तर देण्याचा, आमच्या भगिनीचं कपाळावरचं कुंकू पुसणाऱ्यांना माफ करणार नाही, हा जो निर्णय घेतला त्याबद्दल खरोखर भारतातले सर्व लोक धन्यवाद देत आहेत. म्हणजे आज जे मृत्यू पावले आपले भारतीय नागरिक, त्यांना त्यांच्या आत्म्याला निश्चितच शांती मिळेल. परंतु शेवटचा दहशतवादी संपवायचा हा जो प्रण प्रधानमंत्री महोदयांनी घेतलेला आहे आणि लष्कराने घेतलेला आहे, तो पूर्ण होईपर्यंत निश्चितच ही प्रक्रिया सुरू राहील असा विश्वास आहे.